भागात आपण पाहिलं की लक्ष्मण रागारागाने क्रोधाने सुग्रीवाकडे गेले की अजूनपर्यंत सुग्रीवानी काहीही कसं केलेलं नाही, पण तारेच्या बोलाने ते शांत झाले. सुग्रीवाला प्रेमाने आलिंगन दिलं. आता बघूया आजचा भाग. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. ज्याप्रमाणे महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला, त्याचप्रमाणे या कार्यासाठी मला परमेश्वराचा आशीर्वाद मिळू दे. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना प्रेमपूर्वक वंदन. आजचा भाग सुरू करूया. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा सुग्रीवांनी असं सांगितलं, आधी सांगून ठेवलेलं होतं नाही का, लक्ष्मण रागवायच्या आधीच हनुमंतानी आठवण करून दिली होती, त्याप्रमाणे वानरांची एक खेप सगळीकडे सर्वत्र शोध घ्यायला गेलेलीच होती आणि त्याप्रमाणे सुग्रीवानी हनुमानास परत बोलावून आणि सांगितले की सर्व दूर राहत असलेले समस्त भूमंडळातील सर्व वानर त्यांना बोलावून घ्यावे. आणि हे वानर कुठे कुठे राहत होते? महेंद्र, हिमवान, विंध्य, कैलास, श्वेतशिखर, मंदराचल या 5 पर्वत शिखरांवर, पश्चिम दिशेला समुद्राच्या तटावर, उदयाचल तसेच अस्ताचलावर, पद्मचलावरती वनाचा आश्रय घेऊन अंजन पर्वतावर, पर्वतांच्या गुहांमधून मेरू पर्वतावर, धूम्रगिरी महारुण पर्वतावर निवास करणारे आणि वनात आणि वनाच्या चारी बाजूस जे वानर राहतात या भूमंडळावर, त्या समस्त वानरांना घाईघाईने इथे येण्यास सांगावं. आणि 10 दिवसांच्या आत जर ते लोक इथे आले नाही तर राजाज्ञेचं उल्लंघन केल्याबद्दल त्यांना मरणदंड देण्यात येईल. सुग्रीवाचं बोलणं ऐकून हनुमानांनी संपूर्ण दिशांमध्ये बऱ्याच पराक्रमी वानरांना पाठवलं. आकाशातून पक्ष्यांच्या आणि नक्षत्रांच्या मार्गाने ते सगळे लोक निघाले. 3 कोटी वानर जिथे राघव विराजमान होते तिथे येण्यासाठी निघाले. 10 कोटी वानर श्रेष्ठ पर्वतांवर किष्किंधेकडे येण्यासाठी निघाले. कैलास शिखरावरून 10 अब्ज वानर येण्यासाठी निघाले. हिमालयावर राहून जे फलमुलांवर निर्वाह करत होते ते वाहन एक निम्म्या संख्येमध्ये तिथे आले. विंध्याचल पर्वतावरून लाल रंगाचे 10 अब्ज सेना क्षीर समुद्राच्या किनाऱ्यावरून इतक्या अधिक संख्येने वानर आले होते की त्यांची गणना करणं शक्य नव्हतं. किष्किंधेहून दुसऱ्यांदा पाठवले गेलेले वीर हिमालय पर्वत इत्यादी सगळीकडे जाऊन वानरांच्या मार्गावरती गेलेल्या दुसऱ्या वानरांना सुद्धा घेऊन हे सगळे लोक तिथे परत आले. येताना त्यांनी दिव्य औषधी, सुगंधी पुष्पे, फळमुळ घेऊन आले आणि त्यांनी ती सुग्रीवेच्या सेवेत अर्पण केली. आम्ही लोक, ते म्हणाले, सगळीकडे जाऊन आलो. सर्व पर्वत, नद्या, वनातून फिरून समस्त वानरांना आपली आज्ञा सांगितली आणि ते सगळे लोक इथे येतच आहेत. हे ऐकून सुग्रीव प्रसन्न झाले आणि त्याच्यानंतर लक्ष्मणासहित सुग्रीवांनी भगवान श्रीरामांजवळ येऊन त्यांच्या चरणी प्रणाम केला. श्रीरामांनी त्यांना समजवले आणि सुग्रीवांनी आपण केलेल्या सैन्य संग्रहाच्या प्रयत्नाविषयी श्रीरामांना सगळं सांगितलं. ते ऐकून श्रीराम अतिशय प्रसन्न झाले. त्यानंतर श्रीरामांनी सुग्रीवाबद्दल कृतज्ञता प्रकट केली आणि विभिन्न वानर यूथपतींचे आता हळूहळू आगमन व्हायला लागले. एक एक करून रुमाचे पिता, तारेचे पिता, हनुमंताचे पिता, महाबली वानर हे सगळे इथे येऊ लागले. कोणाकोणाची नावे घ्यावी? गवय सरदार, दहीमुख, महाबली पुत्र मैंद, द्विविद, गज, रुमणवान, अंगद त्याच्यानंतर आले आणि ते आपल्या पित्यासमानच पराक्रमी होते. त्यांच्या सैनिकांची संख्या 10 शंख 1 पद्म होती. तार नामक वानर, इंद्रभानु नामक वीर, रंभ, दुर्मुख. त्याच्यानंतर आता हनुमान सुद्धा आपल्या सेनेसहित आले. 10 अब्ज संख्येने वानर सेना होती हनुमंतांकडे. महापराक्रमी नील आले. 1 अब्ज 1100 अशी त्यांच्या वानरांची संख्या होती. दधीमुख आले, शरभ, कुकुद, वही, सिंह असे सगळे वानर तिथे जमले. वानरराज सुग्रीवांनी या सर्व वानर श्रेष्ठांचा परिचय श्रीरामांना करून दिला आणि मग म्हणाले श्रीरामांना की भगवन, हे सगळे वानर युथपती आता इथे येऊन पोचलेले आहेत. हे सगळे तळ ठोकून इथे बसलेले आहेत. ते युद्धात कधीच थकत नाही. जल आणि स्थळ दोन्ही ठिकाणी समान रूपाने चालण्याची त्यांच्याकडे शक्ती आहे. आता आपणच यांचे गुरु आणि स्वामी आहात. आपण आज्ञा द्यावी. आपण जे कर्तव्य उचित समजत असाल ते आपण सांगावे. रामांनी सुग्रीवाला हृदयाशी धरले आणि म्हणाले की प्रथम हा शोध लावा की वैदेही सीता जिवंत आहे की नाही आणि तसेच रावण जिथे निवास करतो तो देश कुठे आहे. वानरराज, या कार्याची सिद्धी तुमच्याच हातात आहे. त्यामुळे आपणच आपल्या या सर्व वानर सेनेला उचित अशी आज्ञा द्यावी.
रावणाच्या स्थानाचा शोध घेण्यासाठी पूर्व दिशेला वानरांचा एक जथ्था पाठवण्यात आला. तिथे सुग्रीव आता सांगत आहेत की भगीरथी गंगा, शरयू, कौशिकी, यमुना, सरस्वती या सगळ्या नद्यांचे किनारे शोधा. ब्रह्ममाल, पंढरुदेश, अंग आदी जनपदात शोध घ्या. समुद्रात प्रविष्ट झालेल्या पर्वतांवर, द्वीपांच्या विभिन्न नगरात सीतेचे अनुसंधान करा. ज्या द्वीपामध्ये पर्वतांवरून जावे लागते त्या सर्व स्थानांमध्ये सीतेचा शोध घ्या. याशिवाय 7 राज्यांनी सुशोभित जावा, सुमात्रा, रुप्यक या सगळ्या द्वीपात सुद्धा शोध घ्या सीतेचा. जिथे जिथे नदी आणि वन आहेत त्या वनांमध्ये सुद्धा सीतेचा पत्ता लावा. इक्षुरसाचा जो काळ्या रंगाचा समुद्र आहे त्याच्यानंतर पुढे जाऊन तुम्हाला लोहित नावाचा लाल रंगाचा समुद्र दिसेल. तिथे गरुडाचे सुंदर भवन आहे, त्याला पार केल्यानंतर त्या सगळ्या ठिकाणी तुम्ही सीतेचा नक्कीच शोध घ्यावा. मग सांगतायत की तुम्ही उदयाचल पर्वतापर्यंत जाऊन सीता आणि रावणाचा पत्ता लावा आणि 1 महिन्याच्या आत तुम्ही परत या. पुढे जाऊन दक्षिण दिशेला कोण कोण जातायत, तर दक्षिण दिशेला वानरांची फार मोठी सेना निघालेली आहे. त्याच्यामध्ये निवडक उत्तम प्रकारे पारख केले गेलेले वानर आहेत. त्याच्यामध्ये आहे नील हनुमान, जांबवान, सुहोत्र, शरीरी, शरगुल्म, गज, गवाक्ष, गवय, सुषेण, वृषभ, मैंदा, द्विविद, सुषेण, गंधमादन, हुताशनाचे 2 पुत्र तसेच अंगद आदी प्रधान वानर हे दक्षिण दिशेस निघालेले आहे. सुग्रीव त्यांना सांगतात की विंध्य पर्वत, मोठ्या मोठ्या नागांनी सेवित नर्मदा नदी, गोदावरी, महानदी, कृष्णवेणी, वरदा आदी नद्यांच्या तटावर शोध घ्या. पुढे जाऊन अवंतीपुरीमध्येही सर्व जागी सीतेचा शोध करा. याच प्रकारे विदर्भ, महिष्टक देश, वंग, कलिंग, कौशिका आदी देशांमध्ये जाऊन पर्वत, नद्या, नदी, गुहा सगळीकडे सीतेचा शोध घ्या, अनुसंधान करा असं दक्षिण दिशेकडे निघालेल्या लोकांना सांगत आहे. तत्पश्चात समुद्र लागेल, त्या समुद्राच्या तटावरती दुसऱ्या पार एक द्वीप आहे ज्याचा विस्तार 100 योजने आहे, तिथे मनुष्य पोहोचू शकत नाही. तोच देश रावणाचे निवासस्थान आहे. त्या दक्षिण समुद्राच्या मध्ये अंगारका नावाची राक्षसी राहते, जी छाया पकडून प्राण्यांना खेचून घेते.
त्या लंका द्वीपात जी संदिग्ध स्थाने आहेत त्या सर्वांमध्ये शोध घ्या. लंकेला ओलांडून सुद्धा पुढे जा आणि तिथे पुष्पतिक नावाचा एक पर्वत आहे, त्याच्या पुढे ओलांडून सूर्यवान नावाचा पर्वत लागेल, पुढे जाऊन वैद्युत नावाचा पर्वत लागेल, त्याच्याही पुढे कुंजर, कुंजर पर्वतावर महर्षी अगस्त्यांचे निवासस्थान आहे, त्याच्या पलीकडे सर्पांचा निवास असलेली नगरीचं नाव भोगावती आहे. सर्पराज वासुकी हे भोगावतीमध्ये निवास करतात. त्याच्या पुढे ऋषभ नामक महान पर्वत लागेल. रोहित नावाचे गंधर्व त्या वनाचं रक्षण करतात. ऋषभाच्या पुढे पृथ्वीच्या अंतिम सीमेवर सूर्य, चंद्रमा तसेच पुण्यकर्मा पुरुषांचे निवासस्थान आहे. त्याच्या पुढे पितृलोक आहे, तेथे तुम्ही जाऊ नका. ही भूमी यमराजांची राजधानी आहे. दक्षिण दिशेला इतक्याच अंतरापर्यंत तुम्हाला जाता येईल. एक महिना पूर्ण व्हायच्या आत इथे सर्वांनी परत यावे. त्याच्यानंतर पश्चिम दिशेच्या सर्व स्थानांचा परिचय देऊन सुग्रीवांनी सुषेण आदी वानरांना तिकडे पाठवले. समुद्राच्या मध्यभागी शेवटी ते सांगतायत, पर्यार्त्र पर्वताचे सुवर्णमय शिखर दिसून येईल. आपण पश्चिम दिशेचे वर्णन बघत आहोत. पर्यात्र पर्वताच्या शिखरावर 24 करोड गंधर्व निवास करतात. त्यांचा तुम्ही कुठलाही अपराध करू नका बरं. जवळच्या समुद्रात वज्र नामाने प्रसिद्ध एक खूप उंच पर्वत आहे. त्या पर्वतावर बऱ्याचशा गुहा आहेत. पुढे चक्रवान नामक पर्वत आहे. त्याच्या पुढे समुद्राच्या अगाध जलराशीमध्ये वराह पर्वत आहे. तिथेच प्राग ज्योतिष नावाचं सुवर्णमय नगर आहे, ज्याच्यात नरक नामक दानव निवास करतो. तिथे जाऊन सीतेसहित रावणाचा नक्कीच तपास करा. त्याच्या पुढे मेघगिरी पर्वत आहे. पुढे तुम्हाला सोन्याचे 8000 पर्वत लागतील. सर्व दैदिप्यमान आहे. त्याच्या मध्यभागी पर्वतांचा राजा मेरू विराजमान आहे. मेरूपासून अस्ताचल 10,000 योजनांच्या अंतरावर आहे. पुढे जाऊन सूर्यतुल्य तेजस्वी महर्षी मेरू सावर्णीच्या चरणी पृथ्वीवर मस्तक टेकून प्रणाम केल्यानंतर तुम्ही लोक त्यांना सीतेचा समाचार नक्की विचारा. पश्चिम दिशेला इतक्याच दूरवरपर्यंत आपल्याला जाता येतं. एक महिन्याच्या आत नक्कीच परत या. नंतर महात्मा सुग्रीव उत्तर दिशेच्या स्थानांचा परिचय करून देत आहेत. आपल्या श्वसुरांना त्यांनी पश्चिम दिशेकडे जाण्यासाठी सांगितलेले आहेत. त्यांच्याबरोबर शतबली नामक वीर वानर आहे.
आणि त्यांच्याबरोबर 1 लाख वनवासी वानर जे यमराजांचे पुत्र आहे यांना दिलेले आहे. उत्तरेला म्लेच्छ, पुलिंद, शूरसेन, प्रस्थल, इंद्रप्रस्थ, कुरु, भद्र, कंबोज, दरज आणि हिमालय पर्वतावरती सुद्धा सीतेचा शोध घ्या. सगळे सांगत असताना तो ते सांगतायत की गिरिराजला ओलांडून पुढे गेल्यावर सुदर्शन नामक महान पर्वत लागेल, त्याच्या पुढे देवसुख नावाचा पहाड लागेल. क्रौंचगिरीवरती सुद्धा जा, तिथून पुढे वृक्षांरहित मानस नामक शिखर आहे. तिथे शून्य असल्या कारणाने कधी पक्षी सुद्धा जात नाही. ते कामदेवाच्या तपस्येचे स्थान आहे. क्रौंच शिखरावर कामशैल नावाने ते विख्यात आहे. तिथे भूते देवता तसेच राक्षस सुद्धा कधी जात नाही. क्रौंचगिरीला ओलांडून पुढे गेल्यावर मैनाक नामक पर्वत लागेल. त्याच्यानंतर सिद्ध सेवित आश्रम, वैखानस नामक पवित्र सरोवर, सरोवरानंतर परत शून्य आकाश, तिथे सूर्य चंद्रमा तसेच ताऱ्यांचे दर्शन सुद्धा होत नाही, परंतु सुंदर प्रकाश पसरलेला असतो. तो प्रकाश देवोपम महर्षींच्या तपाचा आहे. पुढे गेल्यावर शैलोदा नावाच्या नदीचं तुम्हाला दर्शन होईल. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर कित्येक पर्वत लागतील तुम्हाला, ते सगळे सुवर्णमय आहेत. तेथील वृक्षांना सदा फळे आणि फुले लागलेली असतात. त्यांच्यावर पक्षी नेहमीच किलबिलाट करत असतात. दिव्य गंध रस स्पर्श प्रदान करतात ते वृक्ष. त्यांना ओलांडून पुढे गेल्यानंतर समुद्र येतो. समुद्राच्या मध्यभागी सोमगिरी नावाचा सुवर्णमय पर्वत आहे. तो देश सूर्यरहित आहे. तिथे पुढे गेल्यावर भगवान विष्णू, शंकर तसेच ब्रह्मदेव निवास करतात. मी जी जी स्थाने सांगितली आहे त्या सर्व स्थानांमध्ये सीतेचा शोध घ्या आणि मला प्रिय असलेले, श्रीरामांना निहित असलेले कार्य संपन्न करून नक्कीच परत या. त्यानंतर सुग्रीवा हनुमंताला भेटायला गेले आणि हनुमंताला म्हणाले की कपिश्रेष्ठ, पृथ्वी, अंतरिक्ष, आकाश, देवलोक अथवा जलातही तुमच्या गतीचा कोणी अवरोध करू शकत नाही. असुर, गंधर्व, नाग, मनुष्य, देवता, समुद्र तसेच पर्वतांसहित संपूर्ण लोकांचे तुम्हाला ज्ञान आहे. तुमच्यामध्ये हे सगळे सद्गुण आहेत. आपल्या पिताप्रमाणे, वायूप्रमाणे तुम्ही महान पराक्रमी आहात. या भूमंडळात कोणीही प्राणी तुमच्या तेजाची बरोबरी करू शकत नाही. तुम्ही नीतिशास्त्राचे पंडित आहात. एकमात्र तुमच्याच ठिकाणी बल, बुद्धी, पराक्रम, देशकालाचे अनुसरण तसेच नीतिपूर्ण वर्तन एकत्रितपणे दिसून येते. सुग्रीवाचे हे बोलणे ऐकून राघवांना विश्वास झाला की सुग्रीवांना वाटत आहे की हनुमंतच हे कार्य सिद्ध करू शकतील आणि म्हणून त्यांनी ओळख दाखल आपल्या नामाच्या अक्षरांनी सुशोभित असलेली एक अंगठी हनुमंताला दिली आणि सांगितलं की राजकुमारी सीता दिसल्यानंतर तिला ही अंगठी नक्कीच दाखवावी. मी तुमच्या वर विसंबून आहे. आता बघूया पुढे काय होते बरे. श्रीराम सुग्रीवांना म्हणतात की कपिश्रेष्ठ, तुम्हाला पृथ्वीची इतकी माहिती कशी? तेव्हा सुग्रीव सांगतात की वाली जेव्हा माझ्या मागे लागला मला मारून टाकण्यासाठी, तेव्हा मी संपूर्ण पृथ्वीचं त्याच्यापासून पळत पळत भ्रमण केलं आणि त्यामुळे मला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सर्व दिशा अवगत आहेत. तरी पण वालीनी माझा पिछा सोडला नाही. अंततो गत्वा या वनात येऊन मी आश्रय घेतला, कारण मतंग ऋषींच्या शापामुळे वाली या वनात प्रवेश करू शकत नव्हता. काही समय पश्चात श्रीराम आणि लक्ष्मण महिनाभरासाठी आपल्या पूर्वस्थानी निघून गेलेले आहेत आणि हळूहळू करून पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला गेलेले वानर आपल्या सैन्यासहित परत आलेले आहेत आणि ते सुग्रीवांना सांगतात, महाराज, आम्ही दुर्गम क्षेत्रात, दाट वनात सगळीकडे हिंडून आलो, पण आम्हाला सीतेचा शोध कुठेही लागलेला नाही. हा समाचार ऐकल्यानंतर पुढे काय होतं? दक्षिण दिशेला अजून काय बरं आहे? दक्षिण दिशेचे गेलेले लोक परत आलेत का? ते कधी येणार? हे बघूया पुढील भागात. मागच्या भागात आपण प्रश्न विचारला होता, वैशेषिक दर्शन म्हणजे काय? सध्या आपण दर्शन या विषयावरती चर्चा करत आहोत. तर वैशेषिक दर्शन हा भारतीय तत्वज्ञानातील 6 आस्तिक जी दर्शन आहेत त्याच्यापैकी एक आहे. याची स्थापना महर्षी कणाद यांनी केली. आता या दर्शनाचा मुख्य सिद्धांत म्हणाल तर काय आहेत की विश्वाची उत्पत्ती परमाणूंनी झालेली आहे असे महर्षी कणाद म्हणतात आणि विश्वातील प्रत्येक पदार्थ हा परमाणूंचा बनलेला आहे. हे दर्शन काय बरं सांगतं? हे दर्शन सांगतं की 7 पदार्थ आहेत ह्याच्यामध्ये आणि हे 7 पदार्थांनी हे पूर्ण विश्व तयार झालेले आहे. ते कोण? द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष, समवाय आणि अभाव अशी संकल्पना हे दर्शन मांडतं. तर ह्याचं नाव वैशेषिक का बरं पडलं? कारण विशेष या शब्दाचा अर्थ भिन्न वस्तूंचे अणू. विशेष असं काय सांगतं की भिन्न वस्तूंचे अणू हे जे आहे हे निराळे असतात, त्यामुळे त्या एकमेकांपासून वेगळ्या असतात. या विशेष गुणधर्मामुळे त्या दर्शनाला वैशेषिक असं नाव. तुमचं उत्तर काय असेल ते तुम्ही नक्की कमेंट सेक्शन मध्ये या भागाच्या अंतावर सुद्धा सांगू शकता. बघूया आजचा प्रश्न.
आपण दर्शन या विषयावरच बोलत आहोत, त्यामुळे आजच्या या भागाचा प्रश्न आहे, योग दर्शनाचं काय सार आहे? षडदर्शनांपैकीच एक योगदर्शन आहे. त्यामुळे तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा. पुढच्या भागात आपण बघूच या की या भागात आपण पाहिलं की पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला गेलेले वानर परत आलेले आहे. आता फक्त दक्षिण दिशा राहिली आहे आणि तिथे आपल्याला काय सापडतं बरं? हा भाग इथेच संपवूया. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. श्रीराम जय राम जय जय राम.